नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर रात्रीचे दहा वाजले, जेवण वगैरे झालं मस्तपैकी. तर आवलं आणलेले, तर आवळ्याचं मस्तपैकी लोणचं बनवायचं आहे, तर तेच आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये, आवळ्याचा कशा प्रकारे लोणचं बनवतो. तर चला सुरुवात करूया. आवळ्याची सकाळी भेट आली आपल्याला मस्तपैकी, तर त्याच्यात आपल्याला काहीतरी मस्तपैकी बनवायचं आहे लोणचा आवळ्याचा. तर सकाळी हळद आणि मीठ टाकलात आणि मस्तपैकी बांधून ठेवले सकाळी, तर काढून घेऊया. मस्तपैकी हळद आणि मीठ लावून ठेवलेलं मस्तपैकी आवळ्याला लागलेलं आहे, म्हणजे चिरलं आहे मस्तपैकी. त्याच्यामध्ये लाल मिरची घेतले तरी मिक्सरला लावून घेऊ, आणि राई पण घेतलेला आहे, हे पण मिक्सरला लावूनच घेऊ. आणि लसूण आहे तो लसूण अख्खा टाकून त्याच्यामध्ये. तर मस्तपैकी आवळ्याचा आपण लोणचा बनवणार आहोत. एवढं साहित्य आहे आपलं मस्तपैकी, आणि तेल तापत ठेवलं आहे. तर चला, तर तापत ठेवलं आहे, जाम गरम झाला एकदम. तर त्याच्यामध्ये आता आपण लसूण टाकू. जबरदस्त तेल गरम झालं आहे.
साईडला एकदा.
एकदाच सगळा मसाला टाकला आपला. तेल जाम तापला एकदम. तर हे पूर्णपणे शिजवून घ्यायचं काय,
हो, थंड होतपर्यंत असं ठेवायचं.
तर गरा गरम मसाला, लसूण, मिरच्यांचे मिरचीची पेस्ट आणि राई राई पेस्ट.
लसूण, मिरची, राई साईडला फॅन.
तर गाईस तेल जामच तापलेला. तर आवळ्यासाठी जो आपण मसाला तयार केला आहे तो आता थंड झाला पाहिजे पूर्णपणे. तर दहा मिनिटं तरी लागतील थंड व्हायला. की थंड करत ठेवला आहे आपण जो आपला कोदान आहे तो त्याच्यामध्ये आपण आगरी कोली मसाला आपला टाकणार आहोत थोडासा,
थोडा टाकू
नॉर्मली टाकला, घाटून घेऊ मस्तपैकी,
ना.
थंड होऊ दे. थंड करून घेतला कोदान.
आवळे टाकू.
तर चला आता आवळा टाकून घ्यायचा मस्तपैकी.
आवळा कमी ना कोदान जास्त झालं.
आवळा कमी कोदान जास्त, ठीक आहे. आवळ्याचा लोणचा मस्तपैकी.
जेवढा कोदान तेवढा लोणचा चांगला.
चला आता भरून घेऊ.
थंड नाही झाला, गरमच आहे. बरणीत भरायला घेतला आणि बरणी वतली, तर आता दुसरी बरणी घेऊ. पहिले थंड करून घेऊ पूर्ण. तशीच बरणी घेतली तर त्याच्यात भरू आपण आवळा लोणचा स्पेशल.
थोडं मीठ थर द्यायचं.
एक एक थर एकदा टाकून घेऊ सगळा. ओके,
मीठ.
वर्षी मीठ टाकून अशा प्रकारे आपला आवळ्याचा लोणचा मस्तपैकी भरून झालेला आहे. तर म्हणजे किती दिवसात चेक करायचा?
दोन तीन दिवसात त्याचा तेल चेक करू.
तीन दिवसात तेल चेक करू आपण
पंधरा दिवसात.
आणि पंधरा दिवसात लोणचा टेस्ट करून बघू कसा झाला. तर छोटीशीच आपली रेसिपी आवळ्याचा लोणचा स्पेशल. तर व्हिडिओ तर व्हिडिओ आपले आवडले असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
आवडली असेल तर लाईक करा, विसरू नका. Bye bye, take care.